सध्या कराड दक्षिण मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगलाय. काँग्रेसने केलेल्या आरोपानंतर भाजपने देखील त्याला प्रत्युत्तर दिलं असून नामदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या पाठपुराव्यामुळेच कराड दक्षिणमध्ये मोठ्या प्रमाणात निधी मिळत असून त्याचं श्रेय घेण्याचा विरोधक केविलवाणा प्रयत्न करत असल्याची टीका अशोकराव थोरात यांनी पत्रकार परिषदेत केली.
कराड दक्षिणमध्ये कराड शहरासह विविध विभागासाठी जो निधी या ठिकाणी आलेला आहे, हा निधी माननीय डॉक्टर नामदार अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून आलेला आहे. आणि माननीय अतुल भोसले यांनी ज्या निधीसाठी, ज्या गावासाठी, ज्या कामासाठी शिफारसी केल्या होत्या त्याप्रमाणे तो मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी गेली 4 वर्ष येतो आहे. विशेषतः गेल्या 5-6 महिन्यामध्ये अनेक कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी त्यांना नामदार या दर्जा असल्यामुळं आणि ते लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांना मिळालेला आहे. परवा त्यांनी जी भूमिपूजन केली ती फक्त अतुलबाबांच्या शिफारसीनं आलेला जो निधी आहे त्या निधीच्या जी कामं आहेत त्याचाच फक्त त्यांनी भूमिपूजन केलेली आहेत. माननीय पृथ्वीराज चव्हाण यांनी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना मिळालेले 2 कोटी रुपयाचा जो निधी आहे, ज्या 18 फेब्रुवारीला त्यांचा तो GR निघालेला आहे, त्या संदर्भातला कुठल्याही कामाचं भूमिपूजन केलेलं नाही. त्यांच्या कुठल्याही कामाचं आम्ही श्रेय घेण्याचा प्रश्न येत नाही. खोटं बोलण्याचा तर मुळीच नाही. 27 फेब्रुवारीला जो GR निघालेला आहे त्या 27 फेब्रुवारीच्या GR प्रमाणे 5 कोटी 15 लाखाची कामं ही मंजूर झालेली आहेत. माननीय नामदार पंकजाताई मुंडे, माननीय नामदार रामदासजी आठवले, चंद्रकांत दादा या सर्व मंडळींनी माननीय अतुलबाबा भोसले यांच्या मागणीप्रमाणे कराड दक्षिणसाठी मोठ्या प्रमाणात निधी वितरित केलेला आहे आणि त्याचे GR झालेले आहेत. काही अधिकाऱ्यांनी जी पत्रं दिलेली आहेत त्या पत्रामध्ये माननीय नामदार अतुलबाबा यांच्या शिफारसीवरून ही कामं आम्ही शिफारस करत आहोत, मंजूर झालेले आहेत, असेही त्याचे स्पष्ट उल्लेख आहेत. तेव्हा दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेण्याचा काही प्रश्न येत नाही. माननीय डॉक्टर अतुल भोसले हे भाजपचे प्रदेश सरचिटणीस आहेत. दिल्लीमध्ये भाजपचं राज्य आहे, मुंबईमध्ये भाजपचं राज्य आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी अतुलबाबा तुम्ही मागा आम्ही तुम्हाला देऊ अशा प्रकारचं आश्वासन देऊन त्याप्रमाणे निधी दिलेला आहे. आता माननीय पृथ्वीराजजी चव्हाण आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांच्या पोटात एवढंच दुखतंय की अगदीच नवीन असलेला हा तरुण आणि त्यांना फार मोठा नामदाराचा दर्जा मिळालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ते सर्वसामान्य आणि गरीब माणसासाठी छोटी कामं, काही महत्त्वाची मोठी कामं यासाठी निधी आणतायत आणि गरीब माणसाचा, वाडी वस्तीवरल्या माणसाचा विकास होतोय, रस्त्याचं जाळं निर्माण होतं आहे आणि त्यांचा जो चाहता वर्ग आहे, जो मतदार वर्ग आहे तो अतुल भोसले यांच्याकडे मोठ्या प्रमाणात विशेषतः तरुण खेचला जातोय. या कामाच्या माध्यमातून लोकांचा संपर्क होतोय आणि येत्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे त्याचा डॉक्टर अतुलबाबा भोसले आणि भाजपला फायदा होणार आहे. हे सगळं पाहिल्यानंतर आता त्यांचा संताप व्हायला लागलेला आहे आणि कुठलाही मुद्दा त्यांना माननीय डॉक्टर अतुलबाबा यांच्यावरती टीका करण्यासाठी उपलब्ध नाही. त्यामुळं असले किरकोळ मुद्दे, श्रेयवादाचे मुद्दे ते उकरून काढतायत. इथून पुढं आम्ही प्रत्येक वेळेला जे जे काम आम्ही डॉक्टर अतुलबाबा करतील त्याचा भक्कम पुरावा या ठिकाणी उपलब्ध करू.
मी आपल्यामार्फत त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण असल्या किरकोळ मुद्द्यावरती आता काय बोलू नका. आपण तुम्ही आम्ही सगळे मिळून असा प्रकारचा वाद करण्यापेक्षा लोकांचा विकास करूया. सुदृढ लोकशाहीचं ते लक्षण आहे आणि तुम्ही मोठं काहीतरी नवीन आणलं पाहिजे असं सातत्यानं आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे, विशेषतः पृथ्वीराजजी चव्हाण यांना.
नवीन काहीतरी आणा, नवीन योजना काय.
पण ते आणू शकतील असं मला वाटत नाही. गेल्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीत ते जे काही करू शकले नाहीत ते आता करू शकत नाहीत. आता त्यांचा सुद्धा दिवस हा अस्ताकडे चाललेला आहे. नवं नेतृत्व आता उदयाला येत चाललेलं आहे. भाजपच्या नवं नेतृत्व आणि आता भाजपच्या माध्यमातून लोकांच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत आणि त्या डॉक्टर अतुलबाबाच पूर्ण करू शकतात. धन्यवाद.
KMS news, आपलं कराड, आपला आवाज.